जिस चोले को पहन शिवाजी खेले अपने जान पर, उस चोले को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, माहे रंग दे बसंती चोला, असं म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा मानत दिल्ली येथे पार पडलेल्या दुसऱ्या National Indoor Martial Art Games व पहिल्या लाठी फेडरेशन कप या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत मुरुम येथील गुरुकुल प्रायमरी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग कामगिरी करत शाळेच्या नावे फर्स्ट चॅम्पियनशिप ट्रॉफी पटकावली. या निमित्त दिल्लीहून परतल्यानंतर शहरात विजयी विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. स्पर्धेत गुरुकुल शाळेच्या एकूण 11 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यापैकी 9 विद्यार्थ्यांनी सुवर्ण, 5 रौप्य आणि 6 कांस्य अशी एकूण 20 पदके पटकावली. त्यांच्या या यशामुळे मुरुमसह संपूर्ण धाराशिव जिल्ह्याचे नाव उज्ज्वल झाले आहे. यामध्ये पदक विजेते खेळाडू जे आहेत त्यात प्रामुख्याने देवांश चिलोबा याने 2 सुवर्ण, 2 कांस्य, राजवीर चौधरी 1 सुवर्ण, 2 कांस्य, समर्थ बायस 1 सुवर्ण, 2 कांस्य, लाव्या वाघमारे 2 सुवर्ण, प्रत्युषा सोमवंशी 1 रौप्य, आरोही पटवारी 1 रौप्य, प्रियल राठोड 1 सुवर्ण, 1 कांस्य, गणेश पाटील 1 सुवर्ण, 1 कांस्य, स्वरा पाटील 1 रौप्य, ईश्वरी चिलोबा 1 सुवर्ण यांनी पदके जिंकली. या स्पर्धेत महाराष्ट्रातील रायगड, पुणे, रत्नागिरी, नाशिक, मुंबई, ठाणे, धुळे आणि धाराशिव जिल्ह्यातील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. धाराशिव जिल्ह्यातून एकूण 32 खेळाडूंनी भाग घेतला असून त्यापैकी 11 खेळाडू हे गुरुकुल शाळेचे होते. त्यांच्या सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम शहरातील कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सत्कार समारंभास प्रमुख मान्यवर म्हणून कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी हे उपस्थित होते. त्याचबरोबर मुरुम शहरातील श्रीकांत मिनियार, माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे, राजेंद्र वाकडे, पद्माकर मोरे, विठ्ठल पाटील, दिलीप इंगोले, गोविंद इंगोले, नारायण शिंदे, अजित शिंदे, अजित चौधरी, अमोल पटवारी, विलास पाटील, जगदीश निंबर्गे, वजीर शेख, विशाल होनाळे, दिवाकर पाटील व अमोल शिंदे यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचं सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून मुख्य कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये बोलताना श्रीकांत मिनियार यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, दिल्लीत शहरातील विद्यार्थ्यांनी केलेली कामगिरी ही शहरवासियांच्या शिरपेचात मानाचा तुरा असल्याचे सांगत विद्यार्थ्यांचे प्रचंड कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीकरिता उदात्त सदिच्छा दिल्या. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी यांनी बोलताना, मी आमदार म्हणून नव्हे तर एक विद्यार्थी प्रिय शिक्षक म्हणून आपल्यासमोर आज मनोगत व्यक्त करत आहे, असं सांगत आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांसह उपस्थितांना मार्गदर्शन केले. आमदार प्रवीण स्वामी यांनी शिक्षक म्हणून केलेले संपूर्ण भाषण आपल्या सर्वांसाठी आपण दाखवणार आहोत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयुरी चौधरी, प्रास्ताविक मोहम्मद रफी शेख, तर आभार डॉक्टर प्रीती चिलोबा यांनी मानले. या यशामागे शाळेच्या शिक्षक व मार्गदर्शकांचा मोलाचा वाटा असून अपर्णा पोतदार, भाग्यश्री कुंभार, मालाश्री पाटील, भाग्यश्री पिचे, ऐश्वर्या रोले, रुपाली शिंदे, रियाज नुरसे, श्रीकांत भोज यांचे विशेष योगदान लाभले. या भव्य यशाबद्दल मुरुम शहरात आनंदाचे वातावरण असून गुरुकुल शाळेचे विद्यार्थी भविष्यातही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली चमक दाखवतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
आपल्या या परिसरासाठी अतिशय महत्त्वाचा, भाग्याचा आणि आनंदाचा क्षण आणि दिवस आहे. मुरुमचा आणि उमरग्याचा डंका दिल्लीत वाजतो, हे खरं तर मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यासाठी देखील अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि दांडपट्टा आपण ऐकलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातलं प्रामुख्यानं असलेलं एक हत्यार होतं. राज्यकर्त्यांची खरं तर याविषयी उदासीनता या ठिकाणी दिसून येते. आत्ता कुठंतरी त्याला एक राज्यशस्त्र म्हणून मान्यता मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असा 400 वर्षापासून आणि त्यांनी हॅलो त्या काळी वापरलेलं शस्त्र दांडपट्टा दोन्ही हातामध्ये धरून शत्रूंना कापणारं शस्त्र आणि ज्याच्या आधारानं, ज्याच्या भक्कम साथीनं हिंदवी स्वराज्याची संस्थापना झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अटकपासून ते वेल्लोरपर्यंत आपलं अखंड साम्राज्य उभा केलं. ते शस्त्र आजपर्यंत दुर्लक्षित राहिलं. इथून पुढे आम्ही आपले प्रतिनिधी म्हणून याला जसं राज्यमान्यता मिळाली तसं राष्ट्रमान्यता देखील मिळावी यासाठी जरूर प्रयत्न करू. आणि ज्या पद्धतीने इतर खेळ, म्हणजे जे खेळ आपल्या डोक्यातही नाहीत अशा खेळांना मार्काची तरतूद आहे, पण माझं नेहमी म्हणणं हे असतं की जे मैदानी खेळ आहे, तलवारबाजी असेल, दांडपट्टा असेल, लाठीकाठी असेल, हे खरं तर आपल्या राज्याचे आणि देशाचे पारंपरिक खेळ, पारंपरिक कलाकौशल्य आहे. याच्यामध्ये मुलांनी आणि मुलींनी प्रावीण्य मिळवलं तर खेळातलं प्रावीण्य तर मिळतच, पण स्वतःचं संरक्षण करण्याचं देखील प्रावीण्य त्यांच्यामध्ये आपोआप येतं. ज्या मुलीला दांडपट्टा येतो, ज्या मुलीला लाठीकाठी येते, तिच्या आसपास देखील जाण्याची हिंमत कोणीही करणार नाही.
कारण स्वतःचं संरक्षण करायला जर आपण शिकलो आणि आपण आपल्या विद्यार्थिनीला शिकायला लावलो किंवा पालकांनी तसं प्रोत्साहन दिलं तर नक्की आज समाजामध्ये जे विकृत असं वातावरण किंवा मुलींवरील होणारे अन्याय अत्याचार आहेत ते यामुळं थांबण्याचं देखील एक उद्देश आपलं साध्य होतं. शेख सर, प्रत्येक गोष्ट मार्गासाठी करावी असं नाही, बरोबर आहे. काही शिक्षक विद्यार्थ्यातील प्रत्येक गुणवत्ता हेरून काम करत असतात. प्रत्येक जण अभ्यासात पहिला नंबर येऊ शकत नाही, प्रत्येक जण लाठीकाठीत पहिला नंबर येऊ शकत नाही. प्रत्येकाची वेगवेगळी गुणवत्ता हेरून आपण त्या गुणवत्तेला न्याय दिला तर आपण खरे शिक्षक आहोत मॅडम. आणि तुम्ही ते गेल्या 6 वर्षापासून करता आहात. अक्षरशः मॅडमचं कोणी निरीक्षण केलं न केलं मला माहित नाही, पण 2-4 वाक्य बोलत असताना त्या भावूक झाल्या. त्यांच्या विद्यार्थ्याचं कौतुक करताना त्यांच्या कौतुकानं त्या स्वतः भावूक झाल्या. हे खरं अतिशय मनापासून तळमळीने काम करणाऱ्या शिक्षकाचं लक्षण आहे. शिक्षकाला आपला विद्यार्थी पुढे जाणं कधी पण आवडतं, हे दुसऱ्या क्षेत्रामध्ये होत नाही. म्हणजे सर, राजकारणात आमचे शिष्य पुढे जाणं आम्हाला पुढं पटत नाही. एखाद्या क्षेत्रामध्ये डॉक्टर त्याच्याबरोबर बाजूला चांगला डॉक्टर आला की पुढे गेलेला आवडत नाही, इंजिनियर पुढे गेलेला दुसऱ्या इंजिनियरला आवडत नाही, राजकारणातल्या गुरुला शिष्य पुढे गेलेला आवडत नाही. पण आमचं एकमेव क्षेत्र असं आहे, मी पण शिक्षक आहे, माझा विद्यार्थी पुढे जावा, दिल्लीत जावा, दिल्लीच्या बाहेर जावा आणि तिथून त्याच्या कार्यकर्तृत्वाचा डंका आपल्या गावापर्यंत गाजावा, हे सगळ्यात अभिमानाची गोष्ट असते. आणि त्या अभिमानानं शिक्षकाची छाती भरून येते, फुलून येते. हे नक्की आम्ही गुरु शिष्याचं नातं हे इतकं सुंदर असतं. आणि हे नातं या भारतीय परंपरेमध्ये अनादिकालापासून जपण्यात आलेलं आहे. आणि त्या नात्याला अनुसरून गेली अनेक वर्ष आपण इथं आपले विद्यार्थी, मणियार साहेबांनी सांगितलं की सांस्कृतिक कार्यक्रम पाहिले, अगदी 3-4 वर्षाचे लेकरं देखील अतिशय चांगलं या ठिकाणी सादरीकरण केले. आज 47 माझं वय आहे. गेल्या 5-6 वर्षामध्ये थोडं स्टेजवर उभारून भाषण करण्याचं बऱ्यापैकी जमतं, नाहीतर बसून अँकरिंग करायचं आणि डान्स तर करायचं लांबच राहिलं, पाय कोणीकडे फिरतात काय होतं माहीतच नाही. पण हे 3-4 वर्षाची लेकरं जेव्हा स्टेजवर अतिशय सुंदर एका ड्रेसिंगमध्ये एका तालामध्ये डान्स करतात, त्यांचं खरंच कौतुक आहे. 5 वर्ष 5 महिन्याचं लेकरू 4 पदक घेऊन येत आहे, हे आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि दांडपट्टा आणि लाठी काठी काठी तुम्ही फिरवायला जावा मध्ये धरून तुमच्याच डोक्यात बसतंय.
हात चुकला की तुमच्या पाठीत पायावर कुठेही बसते, परंतु ते स्किल आपण त्या विद्यार्थ्यामध्ये या ठिकाणी अवगत केलेलं आहे. त्यासाठी शेख सरांनी विशेष कष्ट घेतले, त्यांना तेवढीच साथ चौधरी मॅडम असतील, त्यांचं युनिट असेल, किल्लारीचे काही विद्यार्थी आहेत त्यांचे मार्गदर्शक असतील, आमचा अजिंक्य तिकडं तोही मार्गदर्शक म्हणून काम करतो, त्याला खूप मोठं भवितव्य आहे. मोरे सर, आता उमरगा तालुक्यामध्ये 2 ISO शाळा होत्या, एक जिल्हा परिषद प्रशाला उमरगा जिथं मुख्याध्यापक म्हणून मोरे सर काम करत होते, त्यांच्या आधीचे ISO प्राथमिक शाळा म्हणजे माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोरेगाव, ही मी पहिल्यांदा ISO केली आणि पुन्हा मोरे सरांनी ते नॉर्म सगळे पाहिलं आणि त्यांनाही वाटलं की आपली शाळा त्या दर्जाची वाटली पाहिजे. अनेक ठिकाणी दोघं आम्ही सत्काराला जायचो आणि लोकांना हेवा वाटायचा, अरे इथं मोरे सर आहेत तिथं स्वामी सर आहेत, जिथं स्वामी सर आहेत तिथं मोरे सर आहेत. आजही परिस्थिती बदललेली नाही. फक्त मी आमदार माझ्या पाठीमागे लागले, पण मोरे सर जिथं असतील, जिथं कार्यक्रमाला बोलवतील मी जातो. फक्त विनंती एवढीच की कार्यक्रम आपण वेळेत सुरू करावा, नसेल तर आम्ही सत्कार न स्वीकारता डायरेक्ट विद्यार्थ्याचे सत्कार करून इथून पुढल्या कामाला निघून जाऊ. कार्यक्रमातला थोडा लेंदीपणा आपण कमी करावा. मी वारंवार युनिट विनंती करत असतो, जे शाळा आपण दुसऱ्याला आदर्श घालतो, मॅडम हे फेटे शाली किंवा गुच्छ बंद करा, एक साधं पुस्तक आणि एक फूल तुम्ही इथून पुढे तुम्ही ठेवा, हे बंद करा, हे इथं कचरा लागला. आपण शाळेतून सुरुवात करू. मी लोहाराला पंचायत समितीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं, उमरग्याला सगळ्या अधिकाऱ्याला सांगितलं, माझ्यासमोर फेटा, हार आणि गुच्छ आणायचा नाही. तुम्ही एक फूल आणि एक पुस्तक द्या, ते पुस्तक लेकरं वाचतील, नाही म्हणलं तर आमच्या घरात ठेवलं तर आमच्या घरचे तर वाचतील, पोरं तर वाचतील. त्याच्याकरता मी ही विनंती करतोय, कारण मला बऱ्यापैकी शिस्तीची आवड आहे. ती शिस्त आपण मान्य आहे, लांबून विद्यार्थी येणार आहेत, करणार आहेत, पण तिथेही आपलं स्किल आपण वापरावं की वेळ त्याच्यात गेला तर वेळ याच्यात टाळावा. आपण अतिशय सुंदर असं काम या परिसरामध्ये करता आहात. मनियार सिंगजींनी या ठिकाणी सांगितलं की नगरपालिका क्षेत्रात क्रीडांगणाची असणारी जागा या शाळेच्या युनिटसाठी देण्याचा प्रयत्न करावा. मनियार सेठ, येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. आपल्या विचाराची सत्ता त्या ठिकाणी आली की नक्की आपण सगळे मिळून त्यासाठी आपण प्रयत्न करूया, कारण तिथं स्थानिक स्वराज्य संस्थेला ट्रस्टीज म्हणून नगरसेवक काम करतात, नगराध्यक्ष काम करतात, त्याला प्रशासकीय अधिकारी मान्यता देतात. 5-6 महिने वेट करा, एक चांगल्या विचारांची सत्ता या मुरुममध्ये आणू आणि चांगल्या विचारानं प्रेरित असलेल्या लोकांना आपण मदत करू.
काही गोष्टींना खरंच पक्ष बाजूला ठेवून चांगल्या विचारांची माणसं एकत्रित आले की चांगलं काम नेहमीच होत असतं, ते ह्या युनिटच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आणि आपल्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो मॅडम. विद्यार्थी आपण दैवत म्हणून काम करत आहात आणि हे जर काम असंच करत राहिलं तर नक्की त्याचं फळ चांगलं मिळेल. कर्म करत राहा, कर्माच्या फळाची अपेक्षा न करता जर आपण काम केलं तर नक्की एखादा शिक्षकातून प्रवीण स्वामी आमदार होऊ शकतो. हे अख्ख्या राज्यानं, जिल्ह्यानं, जगानं आणि राष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि आपण ज्या विद्यार्थ्यांमध्ये रममाण होतो त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पाप नसतं, त्याच्यामध्ये द्वेष नसतो, असूया नसतं, लोभ नसतो, मत्सर नसतो. आत्ता भांडण करणारा विद्यार्थी क्षणात दुसऱ्यांदा मैत्री करतो. <laughs> आणि आपल्यामध्ये मात्र असं नसतं बघा. जाता जाता मी इथं तुम्हाला काहीतरी म्हणून गेलं तर तुम्ही मला वर्षभर डोक्यात ठेवता, परंतु माझा विद्यार्थी सलग 2-3 दिवस मी शिक्षा केली म्हणे असेल आणि 2 दिवस गैरहजर राहिलो तर तिसऱ्या दिवशी माझे सर आले नाहीत, माझे मॅडम आले नाहीत म्हणून दाराकडे वाट बघत बसतो. हे भाग्य फक्त शिक्षक आणि गुरुमध्ये असतं. आणि त्या पवित्र व्यवसायामध्ये आपण काम करीत आहोत. विद्यार्थी कोणत्या जातीचा आहे आपण बघत नाही, कोणत्या घरातून आलेला बघत नाही. मनियार शेठचं लेकरू तेवढंच आहे आणि माझ्या मजूर काम करणाऱ्या माणसाचं लेकरू आपल्याला तेवढंच आहे. गुणवत्ता त्याच्यामध्ये असेल तर आपलं लक्ष त्याच्याकडे जातं. म्हणजे आम्ही गुणवत्तेला महत्व देणारे शिक्षक मंडळी आहोत आणि इथून पुढे देखील आपल्याला हेच करायचं आहे. आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये चमकत राहू. दांडपट्ट्याला आणि लाठीकाठीला राज्यमान्यता मिळून त्याचा फायदा विद्यार्थ्यांना कसा करता येईल यासाठी आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी नक्की प्रयत्न करू. आज रेल्वेमध्ये अगदी 19 वर्षाच्या मुलाला परवा आम्ही भेटलो, तो वर्ग 2 अधिकारी आहे. कारण काय आहे, तो 14व्या वर्षापासून राष्ट्रीय खेळाडू म्हणून कबड्डीचा प्रसिद्ध होता. 18 संपल्या संपल्या त्याला वर्ग 2 अधिकारी म्हणून रेल्वेमध्ये घेतलं. आपले राष्ट्रीय खेळ देखील मागं आपल्याला पडू द्यायचे नाही आणि त्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत. आपण सांगितलं की आपण 10वी झाल्यानंतर काय करायचं तर मार्क पडल्यावर बघू, 12वी झाल्यानंतर काय करायचं तर चांगले मार्क पडले तर बघू, मग काय करायचं ग्रॅज्युएशन काहीच न करता आलं म्हणून उगाच स्पर्धा परीक्षेचं सोंग करायचं. असं न करता एक ठरवून आज चीन, जपान, अमेरिका इथले 18, 16, 14 वर्षाचे पोरं ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडलिस्ट होतात. त्याचं कारण असं आहे, चीनची एक घटना, अमेरिकेच्या फेल्प्स नावाच्या जलतरणपटूचा मी एक लेख वाचला होता. त्याच्या वडिलांनी वयाच्या 1.5 वर्ष 6व्या महिन्यात त्याला पाण्यात टाकून दिलं अक्षरशः.
आणि त्याला थोडासा आधार दिला आणि तिथून ट्रेन केलं आणि 16व्या वर्षी तो गोल्ड मेडलिस्ट झाला. आणि त्याला एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 7 गोल्ड मेडल मिळवले. आज आपण 140 कोटीच्या देशात एक गोल्ड मेडलसाठी वर्षानुवर्षे वाट बघतो. त्यानं वयाच्या 1.5व्या वर्षी प्रयत्न केले, 16व्या वर्षी 5 ते 7 पदक मिळवले. ती तडप, ती तयारी आणि ती मानसिक तयारी आपल्याला पाहिजे. मी दिल्लीला जाणाऱ्या सर्व पालकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपली लेकरं दिल्लीला गेली पाहिजे. आमचे विद्यार्थी लाठीकाठी खेळतात, दांडपट्टा खेळतात, कसं खेळतात माहित नाही, पण दिल्ली बघायला मिळते, तिथल्या स्पर्धा बघायला मिळते, हे मनात भावना ठेवून तुम्ही जे धाडस तिथं केला, तिथं जाण्याचं धाडस केला, त्यातल्या त्यात मुलींच्या पालकांचं देखील मनपूर्वक अभिनंदन करतो. 5-6 वर्षाची लेकरं आपण त्या ठिकाणी घेऊन गेलात, त्यांचंही अभिनंदन करतो. कारण साधी गोष्ट नाही, दिल्ली 28 तास, इथून गुलबर्ग्याहून 28 तास आणि 28 तासाचा प्रवास करून पुन्हा स्पर्धेत उतरणं, त्या स्टेजवर धाडसानं जाणं, ते बायस नावाचं लहान लेकरू, त्याला तिथं स्टेजवर जाऊन काय करायचं स्टेजवर जाईपर्यंत माहित नाही, पण हातात एकदा लाठी काठी आली की तो फिरवताना काठी देखील दिसत नाही, एवढं स्किल चांगलं त्यानं जपलेलं आहे. ते स्किल आपण जपत राहावं. आणि जे हे राष्ट्रीय मर्दानी खेळ म्हणून यांची ओळख आहे, ती ओळख जपण्यामध्ये आपला मोठा वाटा आहे. त्याकरता आपलं खूप खूप कौतुक, अभिनंदन.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.